दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
एखादा कार्यक्रम तुम्ही जाणार नाही त्याच्याकडे?
पण आमचे पक्ष नाही नाही पक्ष फोडलेले आम्ही पक्षाबद्दल बोलतो.
तुम्ही पार्टीला तुमच्या वर ऑफिसला विचारता का?
तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगू नको, चल फालतू गोष्टी चार पाच.
संजयजी, आपण आदित्यजींनी भेट घेण्यासाठी आलेले आहे इथे. आदित्यजी, तुम्ही भेट घेणार आहात असं कळत आहे आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी इथे
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उदारी आहे का? सर एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू, त्यात तुमचं नाव येतं.
ए टायगर फिगर फेल आहे टायगर, चल फेल आहे फेल सब.
टायगर फेल आहे, सब फेल.
काल तुम्ही होतात, जेवणासाठी गेला होता प्रतापराव जाधवांच्या घरी.
जाऊ नये असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, हा हा, पण तुम्ही उपस्थित होता सर.
चला मग उगा फालतू. अरे मी ते 2004 ला सोबत आमदार होतो, आता खासदार आहेत. आणि पाहुणचार हे सगळे सभागृहात बोलतात, बसतात, उठतात. कोणी कोणाला जेवायचं निमंत्रण दिले, मी तर जेवत नाही कारण मी व्हेजिटेरियन. जाऊन नमस्कार करणं आपलं काम आहे.
आज आदित्यजींना भेटायला आलेला तुम्ही.
हो आलोय, पार्टीचे नेते आहेत आमच्या, येणार ना.
पण अशा पद्धतीने कुठे जाताना खासदारांनी पार्टीला सूचित करावं, माहिती द्यावी अशी माहिती समोर.
अरे मी असं म्हणेन की अशा सुद्धा बातम्या तुम्ही लावणं म्हणजे तुमचा मूर्खपणा आहे. चला फालतू गोष्टी करता. जेवायला कोण निमंत्रण जात नाही, तुम्हाला बोलवलं जात नाही दुसऱ्या मीडियावाल्याकडे. सांगा बरं, तुम्ही एका मीडियाचे, ते एका मीडियाचे, तुम्हाला यांनी बोलून एखादा कार्यक्रम तुम्ही जाणार नाही त्याच्याकडे?
पण आमचे पक्ष नाही नाही पक्ष फोडलेले आम्ही पक्षाबद्दल बोलतो.
तुम्ही पार्टीला तुमच्या वर ऑफिसला विचारता का?
तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल बाकी सांगू नको, चल फालतू गोष्टी चार पाच.
संजयजी, आपण आदित्यजींनी भेट घेण्यासाठी आलेले आहे इथे. आदित्यजी, तुम्ही भेट घेणार आहात असं कळत आहे आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी इथे
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उदारी आहे का? सर एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण.